अर्ध्या प्लॉटवरती नेहमीप्रमाणे रासायनिक पद्धतीने ट्रीटमेंट चालू केली आणि अर्धा प्लॉट हे या मिशन ऑर्गॅनिकवरती करायचा प्रयत्न केला. आणि एक दोन महिन्यामध्ये मला असं जा जाणवलं की जो मग जो मी रासायनिक पद्धतीने करत होतो तो प्लॉट त्याची वाढ अतिशय कमी होती आणि झाडं पिवळसर दिस झालेली होती आणि जे मिशन ऑर्गॅनिक होतं त्याची ग्रोथ अतिशय हेल्दी झालेली मला दिसून आली.
नमस्कार, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑर्गॅनिक. नेहमीप्रमाणे आज आपण एका प्रयोगशील आणि कष्टकरी शेताच्या कष्टकरी शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलो आहोत. आज सांगली जिल्ह्यातील जे प्रगतशील गाव आष्टा ह्या गावी आपण आहोत आणि आमच्याबरोबर आमचे कष्टकरी शेतकरी माळीसाहेब आणि त्यांचा चिरंजीव रोहित माळी हा स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे आणि तो शेती करतोय. ऐकलत मित्रांनो, महाराष्ट्रातील हा व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या तमाम प्रामाणिक शिक्षित सर्व शेतकऱ्यांना हे झणझणीत उत्तर, शेतीमध्ये काय मिळतं, शेती परवडत नाही अशी जी ओरड चालू आहे त्यासाठी असे ही इंजिनियर झालेली मुलं, उच्च शिक्षित मुलं आज वडिलांच्या बरोबर पूर्ण वेळ शेती करतायत आणि त्यांना शेती परवडते आहे, त्यांचं आर्थिक चक्र बसतंय. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की शेती परवडत नाही असं म्हणण्याच्या अगोदर असे जे आमचे कष्टकरी, प्रामाणिक आणि जे धाडसी शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांशी तुम्ही संपर्क साधा, त्यांच्याशी बोला आणि ते काय पद्धतीनं शेती करतात आणि फायद्यामध्ये येतात याचा तुम्ही मित्रांनो अभ्यास करा. शेती ही कधीही नुकसानीत जाऊ देत नाही जर तुम्ही ती विचारपूर्वक केली तर. आणि आज हे बापलेक जे आहेत हे दोघंही अतिशय उत्तम शेती करतायत. तर यांच्या इथल्या आपला हा जो प्लॉट आहे पपईचा, ह्या प्लॉट संदर्भात आपण चर्चा करूया. यांनी हा जेव्हा प्लॉट करायला घेतला तेव्हा आमचे मिशन ऑर्गॅनिकचे काही व्हिडिओ बघितले आणि त्यानंतर त्यांनी मिशन ऑर्गॅनिकच्या ऑफिसमध्ये स्वतः ते भेटायला आले होते. माझी भेट झाली नव्हती, आमचे शेती अधिकारी अजित हरेर त्यांना भेटले होते आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार, त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आज माळी साहेबांनी त्यांच्या घराशेजारी असलेल्या या प्लॉटला आपलं भूसुधारक आणि अन्नपूर्णा या नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीचा वापर करून त्यांनी हा पपईचा प्लॉट केला. आणि मला यांचं एक विशेष कौतुक वाटतंय आणि ते मला तुम्हाला सांगायला पण आवडेल की त्यांनी आम्हाला न सांगता ह्या प्लॉटमध्ये दोन भाग केले. हे तुलनात्मक अभ्यास त्यांना करायचा होता, तुलनात्मक प्रयोग त्यांना करायचा होता आणि जो अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण जेव्हा ह्या पद्धतीचा अभ्यास होतो त्यानंतर माझ्यासारख्या माणसाचं काम अत्यंत हलकं होतं, कारण प्रयोगशील करणाऱ्या माणसाला चांगली वाईट गोष्ट ही लगेच त्यांच्या प्रयत्नातनं कळते, त्यांच्या अनुभवातून कळते.
माळीसाहेबांनी निम्म्या प्लॉटला पहिले दोन महिने रासायनिक पद्धतीची ट्रीटमेंट दिली आणि उरलेल्या प्लॉटला मिशन ऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनाखाली भूसुधारक आणि अन्नपूर्णा ह्या आमच्या नैसर्गिक औषधांची मात्रा दिली. आता याचा अनुभव काय होता आणि आज डोळ्याला सुद्धा त्याचा अनुभव काय दिसतोय, आज आपण या प्रयोगशील शेतकऱ्यांच्या तोंडातून स्वतः ऐकूया. माळीसाहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही मला सांगा की जेव्हा तुम्हाला मिशन ऑर्गॅनिकचं नैसर्गिक पारंपरिक शेती ही ऐकल्यानंतर पटली आणि तुम्ही ऑफिसला येऊन चर्चा करून चालू केलीत, त्यानंतर जेव्हा हा प्लॉट तुम्ही अर्धा रासायनिक आणि अर्धा नैसर्गिक ह्या पद्धतीने एक प्रयोग म्हणून तुम्ही केलात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन पहिल्यांदा. कारण मला ही गोष्ट खूप आवडते सर की मी नेहमी म्हणतो की तुम्ही माझा विश्वास ठेवू नका. कशा करता? तुम्हाला स्वतःला ह्या गोष्टीचा अनुभव यायला पाहिजे, अनुभूती आली पाहिजे, त्यानंतर तुम्हाला माझं मी काय बोलतोय ते पटदिशी लक्षात येतं. तर तुम्ही मला सांगा की रासायनिक व्हर्सेस नैसर्गिक हा प्रयोग तुम्ही कसा केला आणि याच्यामध्ये तुमची निरीक्षणं कुठली कुठली होती आणि तुम्हाला काय अनुभव आला, जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, मी रमेश माळी, आष्टा. व्हिडिओच्या माध्यमातून मला कळालं की Mission Organic हे एक चांगली प्रकारचं कार्य करते आणि त्याच्यानंतर मला उत्सुकता लागली की हे औषध आपल्याला हे घेतलं पाहिजे, मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आणि आम्ही लगेच आम्ही आजरा या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी ते माहिती घेतली, ते औषध आणलं आणि हे वापरण्या अगोदर विचार केला की हे औषध खरोखर कित कितपत काम करते आपल्याला बघायचं होतं. म्हणून मी काय केलं की एक अर्ध्या प्लॉटवरती नेहमीप्रमाणे रासायनिक पद्धतीने ट्रीटमेंट चालू केली आणि अर्धा प्लॉट हे या मिशन ऑर्गॅनिकवरती करायचा प्रयत्न केला. आणि एक दोन महिन्यामध्ये मला असं जा जाणवलं की जो मग जो मी रासायनिक पद्धतीने करत होतो तो प्लॉट त्याची वाढ अतिशय कमी होती आणि झाडं पिवळसर दिस झालेली होती आणि जे Mission Organic होतं त्याची ग्रोथ अतिशय हेल्दी झालेली मला दिसून आली. आणि मग मी दोन महिन्यानंतर परत आणि जे रासायनिकवरती मी करत होतो त्याला परत आणि Mission Organic खतं त्याला चाला ते चालू केलं, तर दोन महिन्यानंतर ते कवर झालं. पण अजूनही आज चार महिने साडेचार महिने झालेत तरीसुद्धा तो पहिला प्लॉट अजूनही लेवलला आलेला नाही.
लेवलला आलेला नाही,
तर अशा प्रकारे मला ते अनुभव आला की हे जे आहे जे काही ते अतिशय चांगलं आहे आणि त्यावर मला चांगला विश्वास बसला.
अनुभव आला तुम्हाला. शेतकरी मित्रांनो, आता माळी साहेबांनी सांगितली एक गोष्ट अतिशय गंभीरपूर्वक तुम्ही ऐकली आहे आणि त्याचा विचार करा. जो रासायनिक प्लॉट त्यांनी केला होता त्याची वाढ नैसर्गिक प्लॉटच्या तुलनेमध्ये कमी होती, पानांचा कलर हा थोडासा पिवळसर होता. याचा अर्थ समजून घ्या, नैसर्गिक पद्धतीने जेव्हा आपली झाडं वाढतात तेव्हा निसर्गातील कॉस्मिक एनर्जी, ज्याचा मी वारंवार उच्चार करतो, वारंवार तुम्हाला सांगतो की निसर्गातल्या कॉस्मिक एनर्जीनुसार जेव्हा झाडं वाढतात तेव्हा त्याची वाढ ही नैसर्गिकपणे आणि निरोगी सदृढपणे होते.
बरोबर आहे ना सर?
अगदी अगदी बरोबर.
कारण हीच जी गोष्ट आहे की तुमचं झाड जेव्हा येतं, कुठलंही पीक जेव्हा जमिनीतून वर येतं आणि तेव्हा बाळसं धरतं तेव्हाच त्याची ताकद वाढली पाहिजे, तेव्हा ते सदृढ असलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये पुढे होणाऱ्या ज्या वाढी आहेत ह्या नैसर्गिक चांगल्या होतात, फळधारणा चांगली होते, तुम्हाला उत्पादन चांगलं होतं. जसं आपल्या घरामध्ये छोटी बाळं असतात तेव्हा लहान बाळांना आपण अतिशय पौष्टिक गोष्टी देतो, कारण लहान बाळांची वाढ आणि त्यांचं अंग धरणं हे त्या वयामध्ये असतं. आणि त्यानंतर मोठं मोठं बाळ होताना, मोठी माणसं होताना नंतर आपल्या शरीरामध्ये ताकद वाढते, प्रतिकारक शक्ती वाढते. तसंच आपल्या झाडांचं आहे. लहान असताना त्यांना योग्य पोषण नैसर्गिक जेव्हा मिळतं तेव्हाचा चमत्कार आज तुम्ही डोळ्यानं बघा. आता फक्त इकडे कॅमेरा दाखवा, ही जी झाडं आहेत ही सगळी पहिल्यांदा केमिकल केलेली आहेत. यांची वाढ बघा, ही सगळी लहान आहेत. हे प्लॉट बघा, हा पिवळसर प्लॉट झाला होता, नंतर पुन्हा अन्नपूर्णा मारल्यावर सरळ झाला. पण हा जो प्लॉट आहे याची वाढ ही तुलनात्मकदृष्ट्या लहान होती, झाड थोडी लहान झाली, दिसत आहेत समोर आपल्या डोळ्याला. आणि आता बरोबर मागे बघा की जो नैसर्गिक प्लॉट होता मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं केलेला, त्याची जोमदार वाढ, त्याचा कलर बघा तुम्ही, त्याची पानं बघा, हे अत्यंत हिरवागार प्लॉट आहे. आणि ही जी गोष्ट आहे ना, ही माझ्या शेतकरी मित्रांनी समजून घेतली पाहिजे. आज त्याची जी खोडं आहेत, ही खोडांची जाडी जी आहे ती तुलनात्मक वाढलेली आहे. खोडामध्ये व्यवस्थित स्टोरेज होत आहे, याचा अर्थ याला फळधारणा चांगली होणार आहे, फुलं चांगली लागत आहेत, फळं चांगली येणार आहेत आणि चांगली वजनाला येणार आहेत. आणि ही जी बाग आहे ही अत्यंत निरोगी आहे. माळे साहेब, याला कुठलीही फवारणी घेतलेली नाही, कुठला रोग आलेला नाही ना अजून आज अखेर?
नाही, कुठली फवारणी घेतली नाही.
आज अखेर कुठलाही रोग आलेला नाही. ह्या माझ्या तरुण मित्राने एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की त्याच्या तोंडातून पुन्हा एकदा ऐकूया की तुमची शेजारीच एक रासायनिक बाग आहे, बरोबर? तर ती पूर्ण रसायनवर आहे. आता तुम्ही मला जे सांगितलं खोडाचं किंवा उंचीचं, ते थोडं माझ्या शेतकरी मित्रांना सांगा नक्की काय आणि टेक्निकल सांगा, त्यांना समजू देत.
त्या त्या जागेला मारलेलं
हां, ते हातात घे.
हा, नमस्कार, मी रोहित रमेश माळी, आष्टा. आमचा दुसरा एक प्लॉट आहे सव्वा एकरचा पपईचाच. ती एक मेची लागण होती, तर त्यामध्ये अं, त्याची जी उंची आहे त्याला आम्ही पूर्ण रासायनिक ट्रीटमेंट दिली होती. उंची ही त्याची झपाट्यानं वाढत होती रासायनिकमुळं, हे जाणवलं आम्हाला. आणि या ठिकाणी जी लावलेली आहे ती मिशन ऑर्गॅनिकद्वारे केलेली ट्रीटमेंट सगळी, तर ह्याची जी उंची आहे ती त्या मानानं कमी आहे.
नियंत्रित उंची होती.
आणि त्या प्लॉटला आम्हाला त्यासाठी उंची कमी करावी यासाठी आम्हाला रासायनिक औषध वापरावी लागली. पण इथं त्या मानानं त्याची उंची पण कमी वाटते आणि काय कुठली फवारणी करायला लागलेली नाही.
याचा अर्थ समजून घ्या, पपईचं झाड हे जास्त उंच होऊन चालत नाही, बरोबर?
बरोबर.
ते नैसर्गिकरित्या थोडं कमी लागतं, कारण त्याचे डिसॲडव्हान्टेजेस, त्याच्या काही गोष्टी अशा आहेत की गडबड होऊ शकते. त्यामुळे किती चुकीचं आहे हे समजून घ्या तुम्ही. झाड जेव्हा तुम्ही खतं घालताय वाढ जोरात होते, आणि जेव्हा जोरात वाढ व्हायला लागते तेव्हा ती व्हायला नको म्हणून उंची कमी व्हावी म्हणून परत आपण त्याला औषध मारतोय.
ते व्हायरसला बघितलं. हो.
हे किती अनैसर्गिक आहे समजून घ्या.
म्हणजे उंची वाढायला पाहिजे म्हणून औषध दिलं जातं, तर आपण उंची कमी करायसाठी, म्हणजे ही अनैसर्गिक गोष्ट आहे, ती केल्यामुळं त्या झाडांच्या जीवनमानावर परिणाम झालेला आहे, झाडांची खोडं बदललेली वेगळी झालेली आहेत आणि त्याची फळधारणासुद्धा वेगळी होणार आहे. तुलनात्मकदृष्ट्या नैसर्गिक पद्धतीनं जेव्हा आपण ही बाग करतो आहोत तेव्हा त्यांच्या ते निदर्शनास आलं, तो माणूस इंजि मुलगा इंजिनियर आहे, त्याला पटदिशी निरीक्षण कळलं की त्या तुलनेमध्ये आपण इकडे कुठलंच खत घातलेलं नाही, फक्त भूसुधारक जमिनीमध्ये चालू आहे आणि अन्नपूर्णाच्या फवारण्या ताकाच्या चालू आहेत. अशा केसमध्ये जेव्हा याची वाढ होती आहे ती भरभर होत नाही आहे आणि ती चांगली गोष्ट आहे. योग्य पद्धतीनं त्याची वाढ होती आहे आणि वाढ होताना त्याची जी खोडं दिसत आहेत त्या खोडांची जाडी वाढती आहे, म्हणजे हे सदृढ त्याचं लक्षण आहे. याला चांगली फळधारणा होणार आहे, याला चांगल्या वजनाची फळं मिळणार आहेत आणि ही बाग जास्त वेळ चालणार आहे. कारण वाढ होताना सशक्त, निरोगी आणि सदृढ जे आमचे शब्द आहेत त्या पद्धतीने याची वाढ होती आहे. आणि हे निरीक्षण यांनी केलं आणि यांच्या ते लक्षात आलं आहे की ही वाढ योग्य आहे, त्याला कुठलंही अनैसर्गिक गोष्ट मारायला नको. आणि जसं यांनी सरांनी सांगितलं पहिल्यांदा की पहिल्यांदा दोन महिने त्या बागेला त्यांनी रसायन दिलं होतं आणि आता ते रसायन थांबून ते अन्नपूर्णा चालू केले त्यांनी, त्यांना त्याचा फरक आला आहे. पुढच्या काही दिवसातच ही बाग लेवलला येणार, तुम्ही चिंता करू नका, एकसारखी होऊन जाणार. आणि तुम्ही ज्या पद्धतीने विश्वासानं केलं आहे तो विश्वास ढळू देऊ नका परमेश्वरावरचा, आमच्यावरचा नाही. आणि तुम्हाला ही बाग अतिशय छान उत्पन्न देईल, हा तुम्हाला अतिशय वेगळा अनुभव असेल. कारण मी नेहमी म्हणतो की पैसा खर्च करून शेती करायची नाही, तर तुम्हाला कमी उत्पादन खर्चामध्ये शेती करता यायला पाहिजे, कमी शारीरिक कष्टामध्ये करता यायला पाहिजे, उत्पन्न जास्त घेतलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली जमीन, आपली भूमाता ही वाचवली पाहिजे. तुम्ही आज जो वसा हातात घेतला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही आज ह्या प्रकारे तुमच्या मुलग्याला हा अनुभव देता आहात. आज ही जमीन ह्या मुलग्याकडे ट्रान्सफर होणार आणि उद्या ह्या मुलग्याकडनं तुमच्या नातवंडाकडे ट्रान्सफर होणार. ही जमीन सदृढ सशक्त राहिली पाहिजे, आपल्याला जमीन वाचवली पाहिजे, तर आपल्या पुढच्या पिढीला चांगलं आरोग्यदायी अन्न खायला मिळणार. नाही तर आपण हे सगळं अतिशय वेगळ्या लेवलला नेतो आहोत. जमिनी क्षारपड होत आहेत, जमिनीमध्ये मीठ फुटलेलं आहे, उत्पादन क्षमता कमी झालेली आहे आणि एवढं होऊनसुद्धा अपेक्षित उत्पन्न येत नाही आहे. म्हणून माझा शेतकरी मित्र हा आर्थिक अरिष्टात सापडला आहे. माझ्या सर्व शेतकरी मित्रांना पुन्हा एकदा माझा हात जोडून माझी विनंती आहे, रसायन सोडा मित्रांनो, निसर्गाकडे या, तुम्ही कधीही कोणीही नुकसानीच जाणार नाही. आणि आज जे तुमच्या मनामध्ये सतत त्रास होतो आहे की मला माझी शेती परवडत नाही, आज माझ्या ह्या दोन खंबीर शेतकऱ्यांना विचारा, शेती परवडते का नाही?
परवडते शंभर टक्के.
ऐकलं? शेती परवडते, पण तुम्ही निसर्ग आधारित शेती केली पाहिजे, कमी खर्चाची केली पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रोसेससाठी आम्ही Mission Organic तयार आहोतच ना. तुम्हाला लागेल तेव्हा लागेल तेवढं विनामूल्य मार्गदर्शन करायला मी आणि माझी संपूर्ण टीम तयार आहे.
असंच आम्ही आज त्यांना सांगितलेलं पण नाही, अचानकच त्यांच्या प्लॉटला आलो आहे. आम्ही प्रत्येक प्लॉटला जाण्याचा प्रयत्न करतोय, पण आम्हाला सुद्धा मर्यादा आहेत. महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आपलं काम चालू आहे, वेळेची मर्यादा असते, तरीसुद्धा आम्हाला जितकं जाता येईल तितक्या वेळात जाऊन आम्ही लोकांचं मनोधैर्य वाढवायचा प्रयत्न करतो. आणि अशा पद्धतीनं जे शेती काम करतायत ह्या लोकांचं पहिलं आम्ही अभिनंदन करतो. आणि उद्या हा प्लॉट सक्सेसफुल होणारच आहे. आणि यानंतर हा प्लॉट, ह्या सगळ्याचं गणित, याचं अर्थशास्त्र हा इंजिनियर मुलगा तुम्हा सगळ्यांना समजावून सांगेल. पुन्हा प्लॉट सुरू झाल्यावर येऊन पुन्हा व्हिडिओ घेऊया. आणि यानंतर ही सगळी मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबातलीच लोकं आहेत. उद्या जेव्हा एखाद्या शेतकऱ्याला हा प्लॉट पपईचा करायचा असेल तर तो मिशन ऑर्गॅनिकतर्फे हाच माणूस सांगेल. आणि ह्यासाठी ह्या माणसाला आम्ही पूर्ण ताकद देणार, ह्या सगळं ह्या गोष्टीला शिकवणार. आणि मिशन ऑर्गॅनिकतर्फे पपई ज्यांना ज्यांना करायची असेल त्या सर्वांनी ह्या मुलग्याला संपर्क साधावा, रोहितला संपर्क साधावा. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि खाली मेसेजमध्ये रोहितचा नंबर टाकतो. टाकू चालेल ना? मी याचा नंबर टाकतो. ज्यांना ज्यांना ह्या पद्धतीचे प्लॉट करायचे आहेत त्या सगळ्यांनी ह्या आमच्या मित्राकडून मार्गदर्शन घ्या. तुमच्या किती शंका असेल त्या त्याला विचारा, तो तुम्हाला मार्गदर्शन करेल, तो तुम्हाला शेड्यूल पाठवेल. आम्ही संपर्कात आहोत, हाही संपर्कात आहे. आपण सर्वांनी मिळून आपली शेती फायद्यामध्ये नेण्यासाठी प्रयत्न करूया. याच्यापुढं मित्रांनो रडायचं नाही, लढायचं, मस्त उत्पन्न घ्यायचं, आनंदात समाधानात राहायचं. धन्यवाद.